News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगर ही संतांची भूमी आहे. ज्ञान आणि अध्यात्म या क्षेत्रात अग्रेसर आहे. आपल्याला उज्ज्वल संस्कृतीचा वारसा आहे. विविधतेत एकता ही भारताची संस्कृती आहे. भारतीय संस्कृती पाश्चिमात्य देशामध्ये आधारलेली नसून त्यागावर आधारलेली आहे. त्यासाठी सर्वांनी अध्यात्माचा प्रचार आणि प्रसार करावा, त्यातूनच मनुष्याला शांती लाभणार आहे. मनुष्यजन्म हा आपला आणि आपल्या कुळाचा उद्धार करण्यासाठी मिळालेला आहे. या जन्मात आपण सत्कर्म करून भगवंतांचं नामस्मरण केलं पाहिजे, त्यातूनच आपणास मुक्ती मिळेल, असे मौलिक विचार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज रासकर यांनी मांडले. बुरुडगाव रोड येथील फुलसौंदर मळा येथे अखंड हरिनाम सप्ताह अंतर्गत काल्याची हंडी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज रासकर यांच्या हस्ते फोडण्यात आली. या प्रसंगी प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, भिंगार कॅम्पेचे संचालक विष्णू फुलसौंदर, प्रल्हाद फुलसौंदर, भानुदास फुलसौंदर, दत्तात्रय फुलसौंदर, मच्छिंद्र फुलसौंदर, राजेंद्र फुलसौंदर, सुनील राऊत, गणेश फुलसौंदर, LK Awhad, Anil Thokal, कारभारी सुपेकर, इंजिनियर अनिल साळुंके, सुधीर बाफना आदी जण उपस्थित होते.
सगळे लोक सेवेकरी गेलेले, अडवता येईना. पोरगी ड्रायव्हिंग सीटवर म्हणल्यावर आपलीच अडवायचं कसं? पळतच आले, दादा दादा दादा. म्हणजे काय? बुवा पळाला, बुवा पळाला. कोण? रात्री आलेला. म्हणजे कीर्तनासाठी नाही, नाही तर तुम्ही त्यांच्याकडे संशयानं बघाल पुन्हा. रात्री घरी आणलेला म्हणजे जाऊ द्या गेला तर दुसरा बुवानो आशीर्वाद द्यायला. अहो आशीर्वाद देता कोणाला? तो तसा नाही पळाला, आपल्या नवरीला घेऊन पळाला. विठाला विठाला विठाला. थोडं विनोदानं बोलतो, मनाला लावून घ्यायचं नाही बरं. मला वाटतं हे लग्नाच्या आधी 2 दिवस पळून जाणाऱ्यांनी का हे चरित्र वाचलं का काय कोणास ठाऊक साहेब. सांगावं, बोलावं, काय असेल ते मनातलं आई वडिलांना सांगावं. सगळं होऊ देतात, लग्न जमू देतात, बस्ता बांधून देतात, आणि 2 दिवस लग्न आदल्या दिवशी पळून जातात. कदाचित हे चरित्र वाचलं असेल त्याने. पकडा पकडा, धावा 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 धावा. एवढ्यात देव आले. काय झालं दादा? अरे रात्रीला बुवा पळाला. म्हणले जाऊ दे गेला तर. अहो तसा नाही पळाला, आपल्या पोरीला घेऊन पळाला. म्हणजे तुला सांगत होतो बुवाला घरी आणू नको. झाला का नाही घोटाळा? मग देव रागावले, एवढ्या सेवेकरी बरोबर पाठवले, तुम्ही काय झोपा काढायला गेले का तिथं? का नाही अडवलं? म्हणलं देवा अडवणार कसं का? म्हणजे आपली पोरगी रथ चालवत होती, सारथ्य करत होती, तो बुवा तर मागच्या सीटवर बसला होता, अडवायचं कसं? धावणाऱ्या लोकांना देवानं थांबवलं. दादा थांबव सगळ्यांना. म्हणले का? मला सांगा, आपली पोरगी जर सारथ्य करत होती आणि बुवा जर मागं बसला होता तर त्या बुवानं आपली पोरगी पळवली की आपल्या पोरीने बुवा पळवला?
बघा कोण आहे, आपल्या पोरीच्या मनात दिसतंय. जाऊन पकडून आणलं, पाहिलं तर अर्जुन. मग देवाने विनंती केली, दादा आता तोही पाहुणाच आहे, आत्याचा पोरगाच आहे, नात्यातलाच आहे, आणि आपल्या जर पोरीच्या मनात आता तुला काय अडचण आहे? मला सांगा, लग्न झालं पण एवढ्या करता देवाचा अवतार झाला होता का? नाही. पण जाता जाता अशी क्षुल्लक कामं सुद्धा भगवान परमात्म्याने कृष्ण अवतारात केली. भक्तांचे मनोरथ पूर्ण करण्यासाठी एवढा आटापिटा केला. हे तर कृष्ण अवताराचं वैशिष्ट्य आहे. परिपूर्णतम साक्षात श्री कृष्ण नान्ये वही एक कार्यार्थमागत्यं कोटी कार्यांचकार. आणि म्हणून काल्याच्या कीर्तनामध्ये कृष्ण चरित्राचाच उच्चार करायचा आहे. विठाला विठाला.
त्यांच्या सहकार्याने सगळ्यांनी हातात हात घालून हा कार्यक्रम आजपर्यंत चालू ठेवला. तर म्हणजे आपल्या सर्वांपासून धन्यवाद देतो की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळेच हा कार्यक्रम आजपर्यंत इथपर्यंत आलेला आहे. कारण परमेश्वर आपल्याला एक क्षण देतो तर दुसरा क्षण काढून घेतो आणि एवढं छोटंसं आपलं जीवन असतं, परंतु आपल्या सगळ्यांवर चांगले संस्कार घडण्यासाठी, चांगले विचार आपल्या घरात देण्यासाठी या ठिकाणी आतापर्यंत जवळजवळ 200 महाराजांनी इथं येऊन सेवा दिलेली आहे आणि याचं खरं सगळं श्रेय या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना जातं. त्याचप्रमाणे आपण सर्वजण त्या सरळ मनाने सरळ हाताने मदत करत असतात. तुम्हालाही सगळ्यांना मी मंडळातर्फे मनापासून धन्यवाद देतो. खरं म्हणजे धनाची शुद्धी ज्ञानाने होते, शरीराची शुद्धी स्नानाने होते, परंतु आपल्या मनाची शुद्धी जर करायची असेल तर ह्या मंडळाला महाराजांकडून आपल्या मनाची शुद्धी होते आणि ती शुद्धी तर महाराज करत असतात, सगळ्यांचं मन स्वच्छ करत असतात. आणि मन झालं, स्वच्छ कुटुंब तयार, स्वच्छ तयार झालं तर शहर तयार होतं आणि शहर झालं तर सगळं देश होतो. आणि म्हणून या कामाची वारंवार गरज आहे. सर्व या कार्यक्रमात मी आपल्याला मनापासून.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.